<caniser> तो जो काय करायचं काय करायचं समपट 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 पूर्ण आता आता जंतू आला का ठीक कर दे मी तुला हा

ओके यस 100 आहे विचार मी आहे अनेकांच्या स्वप्नातचा चटका चूर एक माडा इन दे विल नेवर डाई हा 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 जातो देवी देवी मला मला किती ते हं मुंबई गातो तुमचं काही काही रिपोर्टर से फोन येतो अरे कोण कुठे गिर मिळतो कधी कधी आपण काय चॅनलवर त्याचा कसा सर्वजण त्याला की समोर दोन रिपोर्ट दुसरे जण

येतोय का आवाज बघा येतोय आवाज येतोय का बाबा इतकं दूर आहे पार्थला वेगळ्या नाही आणि इतरांना वेगळ्या नाही अशा पद्धतीची जोरदार चर्चा सुरू आहे आणि त्यात काल बावनकोळे म्हणाले की ते जो दंड भरायचा आहे त्याच्याबद्दल एक अभिबोटी व्यक्त केली त्यांनी काय सुरू आहे नक्की पूर्णपणे पार्थ पवार आणि अजित पवार वाचविण्याचा फडणवीस अजित आरक्षक पिसिंग किसिंग आणि नंतर त्यांचं किसिंग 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 सुरू झालं तसंच या प्रकरणात भारतीय जनता पार्टीनंच अडचणीत आणायचं भारतीय जनता पार्टीनेच प्रकरण बाहेर काढायची आणि भारतीय जनता पार्टीने ते आपल्या राहावे म्हणून अशा पद्धतीनं वर्तणूक करायची अशा पद्धतीनं मोडच ऑपरेंटी ही गुन्हेगारी स्वरूपाची भारतीय जनता पार्टीची आहे एकीकडं महारवतनाची जमीन विकली काय जाते कंपनीचा डायरेक्टर असताना फार पॉरवर गुन्हा दाखल का होत नाही मुद्रांक शुल्क चुकवलं जातं म्हणून कारवाई होते आणि आता मुद्दा जर व्यवहारच झाला नाही तर मुद्रांक शुल्क का भरायचं असा प्रश्न अधिकारी इकडे मुद्रांक शुल्क भरायला पाहिजे असं म्हणत असताना भरावं लागेल तोपर्यंत व्यवहार रद्द होत नाही हा नियमच आहे उद्या माझ्या मनावर नस एखादा व्यवहार केला तो रद्द करायचा तेवढंच ते मुद्रांक सरकारला भरावा ला लागतो नाही तर रोज सकाळ संध्याकाळ लोक व्यवहार करतील आणि तोडतील दोट रुपया जर भरायचा असला ना तर मला थोडत लोक अशा पद्धतीनं गोळ्या लावून याच्यानंतर मुद्रांका करतील हा धोका येणाऱ्या काळातला आणि म्हणून साहेबांनी जी काही भूमिका घेतलेली अतिशय चूक आहे पार पवार अजित पवार सोडून द्या ओव्हरऑल सामाजिक दृष्टीनं ही सगळी जर अशा पद्धतीनं त्यांचं भूमिका असेल तर ती चुकीची ठरेल आणि याच्यात भारतीय जनता पार्टी पूर्णपणे पार्थ पवारला वाचवतो पार्थ पवार काही लहान बाळ आहे का ज्याने लोकसभा लढलेली आहे ठीक आहे पराभूत झाला असेल पण लोकसभा लढणारा माणूस काही बाळ नाहीये पण असा मुलगा म्हणून त्याला ट्रीट करू नये एक भारताचा नागरिक म्हणून आणि गुन्हेगार म्हणून त्याला ट्रीट केलं पाहिजे परंतु भारतीय जनता पार्टी भ्रष्टाचारानं परपटलेली भारतीय जनता पार्टी पार्थ पवारला सुद्धा वाचविण्याचा प्रयत्न करते अधिकाऱ्यांवर कारवाई केली मात्र या सगळ्या नाव येतात सगळे शांत अजून या सगळ्याच्यात अनेक कारवाई बाकी खरंय प्रकरण आणखी भरपूर बाहेर निघणार याचे पेपर्स हळूहळू येत आहेत त्याचे खरेदी खर्च सुद्धा बाहेर येते या सगळ्या गोष्टी येत असताना तुम्ही तहसीलदार अहो एक तहसीलदार चाळीस करू शकतो त्याची एवढी क्षमता थोडी तहसीलदाराची तो एक प्यादा आहे कलेक्टर पासून सगळे घेतले पाहिजे कलेक्टर का बाजूला आहे कलेक्टर कशासाठी बाजूला यायच्या महसूल विभागाचे अधिकारी का बाजूला तहसीलदार काय एवढ्या क्षमतेचा नसतो तहसीलदारला अधिकार नसतात कोणाच्या तरी सांगितले सा सा का तहसीलदार एवढी हिंमत करू शकत नाही म्हणून एखाद्या तहसीलदाराचा बळी देऊन पार्थ पवार आणखी बड्यापाड्या अधिकाऱ्यांना याच्यातले अधिकारी सुद्धा ज्यांच्या अखत्यारीत हे प्रकरण झालं ते चौकशी करणार म्हणजे ज्याने चोरी केली त्याचा तपास त्याच्या लाभात दिलेला तर काय चोरी होती तपासली जाणार आणि म्हणून पार्थ प्रकारांना पार्थ पवारवर गुन्हा दाखल झाला पाहिजे या सगळ्या गुन्हेगारांना अटक झाली पाहिजे आणि म्हणून मला असं वाटतं या सरकार भारतीय जनता सरकार भ्रष्टाचाराला प्रोत्साहन देतो या महाराष्ट्राला लुटण्याचं काम करत कारण परवा शरद पवारांची प्रतिक्रिया देखील ती अतिशय बोलकी आहे शरद पवार साहेबांनी की फडणवीसांनाच विचारा की पार्टला कसं वाचव वाचू शकत नाही ना त्याच्या याच्या डायरेक्ट मुख्यमंत्री रोल केल्याशिवाय याच्यात फार पवार वाचूच शकत नाही जे जे झालं वर्षावर त्याच्या बोलायला मला वेळ मिळाला नाही माझ्या माहितीप्रमाणे त्या दिवशी वर्षावरच्या बैठका झाल्या अजितदादानी क्वेशानी रागानी सरकारमध्ये बाहेर पडून सरकारला पाठिंबा देतो इतपांची भूमिका घेतल्याचं आमच्या कानावर माझ्या काहीतरी कानावर आहे हे मी नव्यानं बोलतोय की जे कानावर आहे ते सांगतोय मी तर कुठं बाहेर येईल आणि म्हणून अशा याच्या कारणा म्हणून अजितदादा आणि पार्थ पवारांना वाचवलं जात आहे असं मला वाटतं सांगा या कारण बाकी कशासाठी घेते हाच विषय कारण भारतीय जनता पार्टीला माहिती होतं हे सगळं होणार म्हणून हे सगळं होणार भारतीय जनता पार्टीला ज्ञात होतं आणि हे सगळं करून अजितदादाला अडचण आणणं हे सुद्धा त्यांचं उद्दिष्ट आहे हे काय पूर्ण करू द्यायचं आणि नंतर झाल्यावर सांगायचं की आता याची याची सर्वा सर्व करायची ही मोडस ऑपरेटी ही याच्यात उद्या फाईल तयार झाली आता याची दादांची उद्या काही केलं की याच्यात एक मिनिटात पार पोवाला अटक होऊ शकते हे भारतीय जनता पार्टीच षडयंत्र आहे बिलकुल तस कुठे बाहेर येते

आणि यांनी सांगितलं की विरोधक आता ही घटना दुरुस्ती चारशे बार घटना दुरुस्तीची जी समिती आहे याच्यात विरोधक नकोच विरोधक नकोच एकट्या सोप्यातही काय करणार याला दोन चार लोक चांगले सगळे पाहिजे याच्यातले पण तो घोटेल नगर करताना अशा पद्धतीने जर विरोधकांनाच कोणतं स्थान देण्यात नसेल याचा अर्थ भारतीय जनता पार्टीला एका एकट्याने सगळ्या घटनेमध्ये बदल करायचा हे पुन्हा एकदा या हिंदुस्थान समोर येत आहे सुप्रियांचा सहभाग येऊ ना म्हणजे इंडिया आघाडीच्या नेतेच्या वेगळी भूमिका म्हणता येत मला मग काय सुरू मला असं वाटतं ते सुप्रियाताई किंवा त्यांच्या पक्षाला त्या गोष्टी माहिती पण सुप्रियाताई एक अभ्यासू खासदार म्हणून त्यांना त्याच्यात घेतलं असावं परंतु एकट्या एकट्या सुपऱ्यातही घेऊन चालला आणि त्याच्यामध्ये सगळ्या राजकीय पक्षाचे प्रतिनिधित्व असण्याची आवश्यकता भले ठीक आहे संख्या भारतीय जनता पार्टी जास्त असेल काय प्रॉब्लेम परंतु तुमचे दहा असेल तर पाच तर विरोध विरोधी पक्षाचे पाहिजे ना निवडणूक आयोगानं सांगितलंय की गेल्या सहा महिन्यात जवळपास चार लाख नावं वगैरे मी म्हणत आहेत मतदार यादीचे फक्त तो आरोप सगळं अठरा लाख नवीन आहे ते पहा निवडणूक आयोग थोटांडे माझ्याकडे आता एक पुरावा आहे संजय शिरसाटांच्या मुलीचं नाव मतदार यादी डिक्लेअर होण्यानंतर त्या सहभागी करून घेण्यासाठी अर्ज आहे तिच्या मुलीचा कलेक्टरांना हे पाठवलेलं आहे कलेक्टर म्हणे मी चेक करतो परंतु एका व्यक्तीनं अर्ज केलेला आहे या अर्जामध्ये म्हणजे खऱ्या अर्थानं निवडणूक आयोग कशा पद्धतीनं काम करतो याच एक उदाहरण आहे आपल्या समोर एक जणांनी अर्ज असा केलेला आहे वाचून म्हणजे कशा पद्धतीनं काम चालतंय कलेक्टरना मी हो कलेक्टरांना कळवलं हे एक जुलै दोन हजार पंचवीस पर्यंतच्या व्यक्तीचे मतदान यात असेल किंवा नोंदणी त्यांनाच मतदान करण्याची किंवा मतदारसंघ निवडणूक लढवण्याचा अधिकार आहे असे प्रतिज्ञापत्र निवडणूक आयोगाने उच्च न्यायालयात सादर केलेले आहे पण सव्वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी नोंदणी केल्याचे निदर्शनास आलेले आहे हे जिल्हा परिषद पंचायत समिती मतदार यादीमध्ये काही बडे राजकीय हो। व्यक्ती त्यांचे यांची मतदार नाव घालण्याचे नोंद करण्याचा प्रयत्न करत आहेत सोबत ऑनलाईन पद्धतीने केलेलं नाव हा अर्ज आणि हा शिक्षकांच्या मुलीचं त्याच्यातलं डॉक्युमेंट हे केलेलं आहे सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस कलेक्टराने या संदर्भात बोललेलं आहे हे नाव नाव हे पहा नाव मतदार यादीत टाकणं ही प्रोसेस आहे काही कधी बंद नसते हो पण मतदार यादीत कधी यायचं त्याच लिमिटेशन ठरलेली आहे आणि हे तोडण्याचा प्रयत्न याच्यात झालेला दिसतो कलेक्टर म्हणे मी कारवाई करेन की नाही होती अजून मतदार यादी बाहेर झाल्यानंतर त्या गोष्टी करेल पण माझ्या माहिती बाब सगळे सगळं डिटेल्स माझ्याजवळ आहे थोडक्यात नाही याच्यात ठीक आहे ना याच्यात अजून मी कलेक्टरांना केले बोललेलो आहे एका बीएलओ ने याच्यात काहीतरी चुकीचं काम केलेलं दिसतंय राजकीय दबावा खाली केलेला दिसतय आणि निवडणूक आयोग ज्या गोष्टी पद्धतीनं काम करतो ते जर बघितलं तर हे सगळं पायस काम निवडणूक आयोगाचं चालू आहे काळंदीचा एक कार्यकर्ता आहे भारतीय जनता पार्टीचा याच्या घरात सहा मतदान आहे याच्या घराच्या नावावर एकशे साठ मतदानाची नोंद संजय बंडू जाधव खासदार आहे आपले म्हणजे त्यांनी मला सांगितलं आपण पण शेअर करू शकता म्हणून हे किती आंदोलन करा सगळं केलं हे निर्धावलेले लोक अशाच पद्धतीने मतदार याद्यामध्ये गोळ <laughs> करत आहेत आणि याला निवडणूक आयोग पूर्णपणे सपोर्ट करतो <laughs> आता मागे आपल्याकडे एक जण आणि असंच खुलतो आजच्या कार्यकर्ते लिहिलं आता मुली मिळत नाही शेतकऱ्यांची परिस्थिती खराब आहे मुलांना मुलीच मिळत नाही अशी पर, परिस्थिती सगळीकडे म्हणून त्या मुलाने लिहिलं तर ही विनोदाची गोष्ट घेण्यापेक्षा ही सामाजिक आताच्या घडीतल्या रचनेमध्ये कशा पद्धतीनं स्थिती निर्माण झालेली आहे ही ही स्थिती काही चांगली नाहीये लग्नासाठी मुलगी न मिळणार मुलगी न मिळणं म्हणजे काय मुलगी देतच नाही लोक शेतकऱ्याच्या पोरांना मुलीच देत नाही शरद गुजरात गुजराती नाही म्हणत पवारांच्या कोण अरुण करून अजित पवार गटात त्यांनी प्रवेश केला त्याच्यावरती काय बोलत गुजरातीला भरपूर वायबी मध्ये याच्यात त्याच्यात बऱ्याच ठिकाणी एकदम विश्वास म्हणून असं काय होत सगळं एक तर या सगळे राजकीय पक्षाचे सत्ताधारी प्रचंड प्रमाणात दाबदाबाव प्रलोभन आणि सत्तेशिवाय काही होत नाही अशा प्रकारची मानसिकता कार्यकर्त्यां सगळ्या राजकीय पक्षाच्या एक निर्माण झाली विरोधी पक्षात खर तर विरोधी पक्ष सुद्धा तेवढा शक्तिवान ताकदवान राहायला पाहिजे परंतु आताच्या घडीला या सगळ्या सत्ताधारी पक्षाने विरोधी पक्षाला मोजायचंच नाही शब्द त्यांचा धरायचा नाही अशा पद्धतीने जी वृत्ती आहे लोकशाही विरोधी वृत्ती आहे आणि त्याच्यामुळे अशा प्रकारच्या घटना घडत आहेत पण त्याच्यात बदल होईल असं आहे की त्या दोन्ही राष्ट्रवादी पुन्हा एक होण्याची चर्चा पण सुरू झाली आहे समस्या सुद्धा अशा प्रस्तावाचा सुभ्यासुरे त्यांच्या दुसऱ्या मला त्याच्यातलं त्यांच्या पक्षातलं काही माहिती नाही त्यांचा पक्ष आहे त्यांचा तो अधिकार आहे त्यांचा तो विचार जो असेल तो परंतु माझ्याकडे अशी काही माहिती नाही आणि असं काही झालं असेल तर भारतीय जनता पार्टीच हे दिवा स्वप्न आहे मुंबईची लोक भारतीय जनता पार्टी मुंबई विरोधात नाही भारतीय जनता पार्टी मराठी माणसाच्या विरोधात आहे भारतीय जनता पार्टी दलित मुस्लिमांच्या विरोधात आहे म्हणून पार्टीला मुंबईची जनता स्वीकारणार नाही असं मिशन त्यांनी चारशेच लोकसभेला केलं लो होतं परंतु मोठ्या मुश्किली सरकार बनवत मला वाटत नाही मागच्या वेळेच्या जागा सुद्धा भारतीय जनता पार्टी, पार्टी। टिकवेल का नाही टिकवेल जर त्यांना एकशे पन्नास जिंकायचे असेल तर लढा दोनशे तरी लागतील अडीचशे तरी लागतील तिथे जागा दोनशे तेवीस का दोनशे सव्वीस आहे मुंबईमध्ये मग विरोधी पक्ष म्हणजे त्यांचे त्यांचे सोबतचे सहकारी पक्ष हे किती जागा लागतील यांनी समजा एकशे पन्नास लढले तर काही एकशे पन्नास निघून येणार ना याचा शिंदे गटाला आणि अजितदा ते कोणत्याच जागात येत नाही असे अर्थ होऊ शकतो तानाजी सावंतचा जो प्रवेश आहे तानाजी भावाचा भाऊ प्रवेश आहे तो आज मध्ये होणार होता पण तो अचानक रखडला मी काय सांगू तानाजी सावंत आणि ते सक्के भाऊ आहेत तानाजी सावंतांनी तो रोखला असू शकतो कारण त्यांच्या व्यवहार व्यवसाय सगळे एकत्रित आहे माझ्या माहितीला कारण मी बऱ्याच वेळेस त्यांच्या तिकडे गेलेलो आहे मला जे माहिती भावांचा सगळे कारखाने म्हणा शिक्षण संस्था म्हणा एकत्रित ते पाकतात त्यामुळे रागातून द्वेषातून तानाजी सावंतांच्या भावाने काही भूमिका व्यक्त केल्या असेल पण मला नाही वाटत ते तानाजी सावंतांपासून उकडच ताटा चारी। चारी। मला असं वाटतं मी त्याच्यावर काल बोललेलो आहे बिस्किट पुडा देऊन शो करण्यापेक्षा तिथल्या शेतकऱ्यांना शिवसेनेने काय मदत पोहोचवली जाऊन विचारलं असत एकनाथ शिंदे ते परत झालं असत थोडासा हवाई दौरा करून आणि हरामाची कमाई करून गद्दारी करून भ्रष्टाचार करून लोकांना पैसे वाटणारी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा पक्ष नाही तुम्ही अमित ची चाकरी करून मोदींची चाकरी करून या महाराष्ट्राची लूट करून लोकांना मला वाटतं तुमच्या शेतीचं उत्पन्न फार आहे का तुमच्या काय एरिया एरियामध्ये काय फॅक्टरीज आहे का मग तुम्ही एवढं सगळं वाटत असाल तर ते कोणाचं आहे या जनतेचं लुटायचं आणि या जनतेच्या आता मला नाही पण शिवसेना ज्या भागात परिस्थिती निर्माण झाली त्या ठिकाणी जाऊन बघा नेत्याला बोलणार खरे आणि खोटे कसे असतात म्हणजे आता अर्थ जनतेच्या मनातले खोटे मुख्यमंत्री असा कसा अर्थ आहे जर खरे मुख्यमंत्री जनतेच्या मनातले जर एकनाथ शिंदे असतील जनतेच्या मनातले खोटे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असं त्यांचे अजित पवार अजित गराडे मला वाटतं इंदापूरचे पुणे जिल्ह्यातले इंदापूरचे जुने कार्यकर्ते मला कथित पवारचं जे काम करत होते आज माझ्या परिचयाचे होते म्हणजे व्यक्ती म्हणून चांगली प्रदीप गारटकर आहे अशी माझी माझा जरी एवढा संपर्क आला त्याच्या मध्ये दिसतोय आणि आताच्या घडीला पक्ष त्यांना मोजणार नसेल तर त्यांची भूमिका काय काय आयोग अशातला काही भाग नाही राजकीय पक्षाचे कार्यकर्त्याची भूमिका असते नाही आमचा संवाद आहे ठिकाणी थिक आम्ही आता मी मराठवाड्यात सगळीकडे फिरून आलेलो आणि सगळ्यांकडे संपर्क आहे काँग्रेसशी काही ठिकाणी काँग्रेसनी मला वाटतं मध्ये असं केलेलं आहे कालच माझे नांदेडचे दोन्ही जिल्हा प्रमुख खासदार नागेश पाटील यांच्याशी बोलणं झालेलं आहे परंतु आमची चर्चा चालू आहे बऱ्याच ठिकाणी संभाजीनगर असेल लालना असेल परभणी असेल धाराशिव असेल या सगळ्या ठिकाणी आमची आमची जे महाविकास आघाडीचे जेवढे सहकारी यांच्याशी चर्चा करून अजून सतरा तारीख फॉर्म भरण्याचा दिवस त्या विथड्रॉ दिवसापर्यंत या सगळ्या चर्चा चालू असतात एकवीस तारखेपर्यंत तर मला असं वाटतं घाईन याच्यात मत व्यक्त करणं सुरू होईल याच्यासाठी समन्वय समिती सगळ्या राजकीय पक्षांची महाविकास राज्य स्तरावर बनविण्यात आली तिच्या वारंवार दररोज बैठका होतात आणि त्याच्यात जिल्हा स्तरावर असे काही विषय असतात त्याचं सोल्युशन केलं जात या गोंधळामध्ये कार्यकर्ते खूप संभ्रमात आहे साधा अनुभव तर राहिला पण लक्षात राहत नाही एकदा ती होईल का काय पक्क्याचं होईल कस सतरा तारखेला तुम्हाला समजेल आज कुठेही कोणाचे फॉर्म भरलेले नाही प्रोसेस जरी सुरू असली तरी सगळ्या ठिकाणी चर्चा चालू आहे उमेदवारी ठरवण्याची प्रोसेस चालू आहे त्यामुळे खरं पूर्ण एकवीस तारखेला होईल त्यावेळेस सगळ्या गोष्टी ठरवल्या आताच्या घरीला बोलण्यात कोणत्याच पक्षाने फॉर्म भरले त्यामुळे शिवसेनेनेच भरले नाही असं माझं मत आहे हो असं झालं होतं काही ठिकाणी मला वाटतं लोकसभेला विधानसभेला विधान लोकसभेला एका ठिकाणी तर अशा पिपाणी वालांनी खूप मत घेतले त्याच्यानंतर शशिकांत शिंदे जे आहे त्रात्राशो जे प्रदेश अध्यक्ष यांची लोकसभा अशा पिपाणीमुळेच ते हारले उदय उदय उदयनराजे यांच्या विरोधात कारण त्या प्रचार करून हे न, न ना करता त्याला प्रचंड मत म्हणत म्हणून निवडणूक आयोगाची भूमिका या बाबतीत त्यांनी योग्य कुंभमेळ्यासाठी पैसे उभे करायला आता कर्ज रोखे काढतोय महापालिका त्यातून पैसे उभारणी करत आहे खर तर कुंभमेळ्याला केंद्र सरकारने मोठ्या प्रमाणात निधी देण्याची आवश्यकता आहे. राज्य सरकारच्या डोक्याला ऑलरेडी नऊ लाख कोटीच कर्ज आहे कुंभमेळा निश्चित बारा वर्षाने येणारा उत्सव जरी असला तरी केंद्राने याला मदत देण्याची आवश्यकता आहे राज्य ऑलरेडी कर्ज बाजारी आहे पण एकंदर कुंभमेळ्याचं सगळं चित्र बघता आता मोठे मोठे गुत्तेदार यांची घरं भरण्याचं काम राज्य सरकारकडून चालू दिसत आहे आणि त्याच्यासाठीच मोठ्या प्रमाणात कर्ज रोपे काढले जाणार असं दिसतंय अखेरचा प्रश्न दहा महिने तपासून कसा नाही आहे सगळे लोक भाजपमध्ये जातात एक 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 दर महिन्यात एक एक दर महिन्यात ड्रग्ज मधले आरोपी भारतीय जनता पार्टी त्याला स्वीकार करते खर तर तुळजापूर मध्ये झालेलं प्रकरण राज्यात गाजलेलं आहे आरोपी बरेच फरार आहे आणि काही आरोपी नॉमिनल अटक करून सुटल्या जामीनवर सुटल्यानंतर हे भारतीय जनता पार्टीत प्रवेश करत आहे याचा अर्थ असा या ड्रग्स माफियांना भारतीय जनता पार्टी संरक्षण देत आहे ठीकशे वर्षात धनंजय मुंडेंनी बरोबर आहे जे आरोप जरांगी पाटलांनी केलेले धनंजय मुंडे दूध का दूध दूध का पाणी झालं पाहिजे जारांगींचे आरोप सत्य आहे का किंवा धनंजय मुंडे ते नाकारतात ते सत्य आहे का हे जनते समोर येण्याची आवश्यकता आहे दोघे जबाबदार माणसं आहेत दोघांच्या म्हणण्याला खरं मानून निश्चित दोघांचीही नार्कोटेस्ट ची मागणी दोघांची मान्य केली पाहिजे कुठे रोज त्यांच्या तारखा येत आहे अजून काही प्रवेश दिला जात नाही अशी माझ्याकडे माहिती आहे त्यांना तारखा राजस्थानचे राज्यपाल त्याच्यासाठी राज्यपाल असून त्याच्यासाठी राजकारण करू पाहतात काही हरकत नाही करायला काही हरकत नाही परंतु भारतीय जनता पार्टीच्या स्थानिक नेतृत्वाचा हो राजू शिंदेना विरोध दिसतो म्हणून त्यांना प्रवेश होऊ नये असा एक प्रयत्न करताना काल भारतीय जनता पार्टीच्या शहर अध्यक्षाचं पत्र होतं की असा म्हणता प्रवेश झालेला नाही आणि होणार नाही आता तुम्ही तारीख सांगताय नाही पण मुद्दा असा मूळ आमच्या पक्षाला ऑलरेडी त्यांनी सोडून सहा महिने आमच्या पक्षात आता आमच्या पक्षाच मला असं वाटतं जानेवारी फेब्रुवारी मध्ये महिन्याच आता त्याला आठ अंजली दामनिया यांनी अजित पवार यांच्यावर जी टीका केली होती त्याला अजित पवार असं म्हणतात की मी राजीनामा द्यायचा या विषयावर त्यांनी तर उत्तर दिलंय माझ्या सदसद आमचं म्हणणं आहे की पार्थ पवारवर गुन्हा दाखल करावा पार्थ पवारांवर कारवाई करावी आणि पार्थ पवारांनी हे जे काही वृत्त केलं अठराशे कोटीच्या जमिनीचं अजितदादाच्या सपोर्ट शिवाय केलेलं नाही मग नैतिक दृष्ट्या अजितदादानी मागे एकदा अशाच पद्धतीने सिंचन घोटाळ्यात आत्मक्लेश स्वीकारला होता तसा आत्मक्लेश त्यांनी स्वीकारला पाहिजे तर आपल्याच आहे त्या ठिकाणी अवघ्या जे उद्घाटनासाठी आले होते राज्य मंत्रिमंडळ आले होते तब्बल वीस मिनिटांमध्ये तेहतीस लाख एकतीस हजार दोनशे सदुसष्ट रुपये त्या ठिकाणी खर्च करण्यात आले नेमकं ते सगळं माहिती आलं तर समोर आले नाही मला काही कानावर आलेलं आहे आपल्या इथले डीन जे आहेत संभाजीनगर शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे यांच्या माध्यमातून अनेक गैरव्यवहार या ठिकाणी होत आहेत ते तीन चार्ज डीन आहेत परमानंट डीन नाही असं असताना अनेक अधिकाराचा मिसयूज भ्रष्टाचाराच्या जा, अनेक गंभीर प्रकरण समोर येत आहेत रिस सर याच्याविषयी मला फक्त माहिती घेऊन त्यांच्यावर कारवाई करण्याची भूमिका आम्ही निश्चित घेऊ सरकारशी संबंधित मंत्र्याशी या संदर्भात या डीनची आम्ही योग्य ती तक्रार करू पालकमंत्री जवळचे असं देखील जवळच दूरचं का पालकमंत्री जवळच पालकमंत्री थोडी असं जर चुकीचं कृत्य केलं तर मला नाही वाटत पालकमंत्री त्यांना सांभाळून